आघाडीतील राष्ट्रवादीसाठी शिवसेनेच्या बंडखोरांची पिंपरी भोसरीत माघार, आता खेडला राष्ट्रवादी शिवसेनेसाठी हे करणार. आघाडी धर्म राखण्यात शिवसेना पास, आता राष्ट्रवादीची पाळी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महाविकास आघाडीमध्ये राज्यभरात बंडखोरी झाली असून त्याला पिंपरी चिंचवडही अपवाद नाही. तेथील तिन्ही जागा राष्ट्रवादीकडे गेल्याने शिवसेना प्रचंड नाराज झाली. त्यातून त्यांचे ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार आणि रवी लांडगे यांनी पिंपरीत व भोसरीत बंड केले. अपक्ष म्हणून अर्ज भरला, मात्र त्यांची समजूत काढण्यात शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आणि आमदार सचिन अहिर यांना यश आलंय. या दोन्ही बंडखोरांनी अर्ज माघारी घेण्याचे ठरवलंय. त्यामुळे आता Khed आळंदी विधानसभा मतदारसंघात काय होते याकडे लक्ष लागलंय. पुणे जिल्ह्यातील एकवीस पैकी फक्त दोन जागा आघाडीतील शिवसेनेला मिळाल्या असून त्यात खेडची आहे. तेथे त्यांचे बाबाजी काळे उमेदवार आहेत. मात्र त्यांच्याविरुद्ध आघाडीतील राष्ट्रवादीचे अतुल देशमुख यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरलाय. तो ते मागे घेण्याच्या मनस्थितीत नाहीत, कारण दोन हजार चौदा पासून ते आमदारकीसाठी इच्छुक आहेत. गेल्यावेळी त्यांनी ती लढलीही, पण त्यात त्यांना यश आले नाही. म्हणून अभी नहीं तो कभी नहीं या निर्धाराने काल त्यांनी राजगुरुनगर Khed येथे मेळावा घेत अपक्ष लढण्याचं ठरवलं. मात्र आघाडीच्या पिंपरी भोसरीतील घडामोडीमुळे त्यांचा निर्धार कायम राहतो की नाही याकडे लक्ष लागलंय. कारण आता पिंपरी भोसरीत एक पाऊल मागे घेत शिवसेनेने तेथील आपल्या दोन्ही अपक्ष बंडखोरांना आज तेथील राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी माघार घ्यायला लावली. आघाडी धर्म पाळला, त्यामुळे आता राष्ट्रवादीवर तो पाळण्यासाठी आपसूक दबाव आला आहे. परिणामी तो ते खेडला पाळणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे. दरम्यान पिंपरी भोसरीत राष्ट्रवादीसाठी शिवसेना बंडखोरांनी व्यापक हितासाठी माघार घेतल्याबद्दल राष्ट्रवादीचे शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी चाबुकस्वार लांडगेच नाही तर अहिर यांच्यासह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि तमाम शिवसैनिकांचे आभार मानले. तसेच खेडमध्ये शिवसेना उमेदवाराविरोधात आपल्या पक्षातील बंडखोर देशमुखांशी माघारीबाबत स्वतः चर्चा करत असल्याचे सांगितले. त्याबाबत अर्ज माघारीच्या मुदतीत सकारात्मक परिणाम दिसेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे आघाडीतील खेडचे बंडही थंड होण्याची शक्यता बळावली आहे. पण ते खरंच शमते का असं तुम्हाला वाटतंय? अभी नहीं तो कभी नहीं या पावित्र्यात असलेल्या तेथील देशमुखांचे मन वळवण्यात खासदार कोल्हेंना यश येईल का? याविषयी आपल्याला काय वाटते त्याबाबतच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा.